नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. MGBच्या 1,18,000 शेतकऱ्यांना 12 कोटी 45 लाख रुपयांची व्याजात सवलत. बीड विभागात 51 शाखा, 31 मार्चपर्यंत नूतनीकरणाची संधी. डॉक्टर पंजाबराव देशमुख योजनेतून पात्र शेतकऱ्यांना मिळते सवलत. सौर ऊर्जेसाठी पोस्टाचे घरोघरी सर्वेक्षण, छतावर होणार विजेची निर्मिती. अटल बांबू समृद्धी योजना सुधारित पद्धतीने राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना बांबूच्या रोपासोबत खतं, निंदणी, संरक्षण याकरता अनुदान देण्यात येणार आहे. या संदर्भात 28 फेब्रुवारी रोजी GR काढण्यात आलेला आहे. बफर क्षेत्रातील शेतकऱ्यांना मिळणार झटका मशीन, शेतकऱ्यांना होणार लाभ, शेतपिकांचे होणारे नुकसान टळणार, DBTद्वारा मिळणार आहे लाभ. 4,55,434 जनावरांचे टॅगिंग पूर्ण, इयर टॅगिंग बंधनकारक, टॅगिंग नसेल तर पशुवैद्यकीय सेवा बंद. राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेसंदर्भात 265 लाख रुपये वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. विहिरी बांधूनही शासनाकडून मोबदला नाही, 4 लाखांच्या अनुदानावर विहिरींना मंजुरी, मोबदल्याची होते मागणी. रसवंती, तार कुंपण, शेळीगट व पीठ गिरणीसाठी 85% अनुदान, विविध योजनांसाठी प्रशासनाने मागविले अर्ज. धान विक्रीसाठी मुदतवाढ, 35,000 शेतकऱ्यांना दिलासा, 31 मार्चपर्यंत करता येणार केंद्रावर विक्री. उद्योगासाठी 35% अनुदान, 1245 जणांनी केले अर्ज. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम 320 प्रकरणांना मंजुरी, निम्म्यापेक्षा जास्त प्रलंबित, उद्दिष्टाच्या 51% झाले कर्ज वितरित. साहेब, आमच्या शेती व्यवसायाला आजचे दिन कधी येणार हो? अत्यल्प भावामुळे शेतकरी व्यथित. शेतकऱ्यांकरता शासनाच्या योजना म्हणजे मृगजळच. पीक उद्ध्वस्त होते मात्र उपाययोजना नाही. हरभरा, हळदीसह सोयाबीनची आवक वाढली, भावात मात्र वाढ होईना, शेतकऱ्यांना भाववाढीची प्रतीक्षा. लाखावर उत्पन्न असणाऱ्यांचे कार्ड होणार शुभ्र. लाखनी तालुक्यात 224 लाभार्थ्यांच्या शिधापत्रिका शुभ्र शिधापत्रिकेत परिवर्तित. मागेल त्याला सिंचन विहीर, पण भूजल पातळीचा खोडा. जलपातळी खोल असल्याच्या अहवालाने सिंचन विहिरी रखडल्या. बॅरेजच्या काठावरील गावे सेमी क्रिटिकल कशी? खानदेशातील एकमेव कृषी हवामान केंद्रावरच जमले बंद होण्याचे ढग. IMDकडून निधी मिळणे बंद, जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी होते सोयीचे. मतदान ओळखपत्र कोणते, रंगीत की ब्लॅक अँड व्हाईट? रंगीत ओळखपत्रासाठी निवडणूक अधिकाऱ्यांकडे करू शकता अर्ज.
स्वस्तात मिळणारी रेती महागली. शेतातील घाटांवरही प्रतिबंध. नदीपात्रातून रात्री चोरी वाढली. महसूल यंत्रणेवर वाढला ताण. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.